असतात असं माझं मत आहे. एक आपली जन्मदाती आई आणि आपला जन्मल्याबरोबर बाळ जे रडतं किंवा जे काही उच्चार करतं ती आपली बोलीभाषा, जन्मजात भाषा, या दोन्हींच्या जीवावरती आपल्या जीवनाचा प्रवास सुरू होतो आणि अखेरपर्यंत आपली बोलीभाषा, आपली माय मराठी आपल्या सोबत असते. तर कवितेचं नाव आहे माय मराठी. माय मराठी बोली आमुची आणि मराठी बाना, माय मराठी बोली आमुची आणि मराठी बाना, एकची आम्हा आदर्श आमचा सह्याद्रीचा राणा, एकची आम्हा आदर्श आमचा सह्याद्रीचा राणा. देश विदेशी गाजे डंका तुझ्या लेकरांचा, देश विदेशी गाजे डंका तुझ्या लेकरांचा, नितदिन देशी पाठ जगाला न्यायबंधुतेचा, नितदिन देशी पाठ जगाला न्यायबंधुतेचा. माय मराठी बोली आमुची आणि मराठी बाना, एकची आम्हा आदर्श आमुचा सह्याद्रीचा राणा. तुझ्याच साठी लढले शिवबा प्राण घेऊनी तळहाती, तुझ्याच साठी लढले शिवबा प्राण घेऊनी तळहाती, स्वराज्यासाठी एक केल्या 18 पगड हो जाती, स्वराज्यासाठी एक केल्या 18 पगड हो जाती. हजारो यातना अंगी झेलुनी, हजारो यातना अंगी झेलुनी मान उंच राखली, शंभूराजांनी बलिदानाची तुला आहुती दिली, तुला आहुती दिली. तुझ्याच पोटी इथे जन्मले विचारवंत हो सारे, तुझ्याच पोटी इथे जन्मले विचारवंत हो सारे, फुले शाहूनी इथे आणले समानतेचे वारे, फुले शाहूनी इथे आणले समानतेचे वारे. मराठ न्याय देण्या तुझ्या लेकरा संविधानाची भाषा, न्याय देण्या तुझ्या लेकरा संविधानाची भाषा, तुझ्या भीमाने दूर केली भेदभाव निराशा, तुझ्या भीमाने दूर केली भेदभाव निराशा. मराठमोळ्या तुझ्या लेकींनी, मराठमोळ्या तुझ्या लेकींनी रचला नवा इतिहास, जिजाऊ अहिल्या सावित्रीने सोडवला अन्यायाचा फास, अन्यायाचा फास. संस्कार शिदोरी तुझीच आई नव्या पिढीला देऊ, संस्कार शिदोरी तुझीच आई नव्या पिढीला देऊ, माय मराठी तुझ्या कीर्तीचे आम्ही गोडवे गाऊ, आम्ही गोडवे गाऊ, आम्ही गोडवे गाऊ. धन्यवाद.